नमस्कार दर्शक हो, आज एस ए न्यूजची टीम आलेली आहे महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यामध्ये, जिथे श्रीकृष्ण लॉन्स येथे जगद्गुरू तत्वदर्शी Sant Rampal Ji Maharaj यांच्या विशाल सत्संगाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, सत्संग हा एक खूप महत्त्वाचा भाग आपल्या जीवनाचा आता झालेला आहे, कारण आपण पाहू शकतात की समाजात किती वाईट गोष्टी घडत आहेत, खूप क्राईम वाढलेला आहे, विचित्र गोष्टी घडत आहेत. अशा गोष्टींवरती अध्यात्म हा एकमेव उपाय आहे. तर अशाच एक आध्यात्मिक सत्संगमध्ये आज आम्ही तुम्हाला त्याचा सैर करणार आहोत. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूयात की की कशा पद्धतीचा हा सत्संग आहे. तर आपण सत्संग ज्या ठिकाणी आहे त्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर आपण इथे पाहू शकतात की चप्पलसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, अ, पुरुषांसाठी वेगळी सुविधा आहे, महिलांसाठी वेगळी सुविधा आहे, सोबतच पाण्याची सुद्धा इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी वेगवेगळी सुविधा आहेत. इथे समोरच प्रणामस्थल आहे, जे गुरु गोविंदचा फोटो इथे लावण्यात आलेला आहे. अ, पहिले भक्तजन येतात, ते इथे दर्शन करतात, अ, त्यांच्या गुरुजींचे आणि मग सत्संग श्रवण करण्यासाठी ते आतमध्ये जातात. आपण इथे पाहू शकतात पुस्तकांचा स्टॉल आहे, सोबतच, अ, इथे मोठ्या प्रमाणात भक्त समुदाय उपस्थित आहेत. स्त्री एका बाजूला बसलेले आहेत, पुरुष एका बाजूला बसलेले आहेत आणि ते सत्संगाचे श्रवण करत आहेत. तर आपण सत्संग हॉलमध्ये पाहू शकतात की किती मोठ्या प्रमाणात भक्त समुदाय उपस्थित आहे. अ, हॉल पूर्ण भरलेला आहे महिलांनी आणि पुरुषांनी.
को उसका अर्थ होता गाना, उसका अर्थ कौन नहीं हो सकता।
हॉल संपूर्ण भरल्या कारणाने काही भक्तजन अ, हॉलच्या बाहेर सुद्धा बघून सत्संगाचे श्रवण करत आहेत.
उनको कपि
मॅम, आपलं नाव?
चित चित्रादाशी.
अ, आम्ही असं ऐकलंय की Sant Rampal Ji Maharaj हे समाज सुधाराचे खूप कार्य करतात, त्याबद्दल जरा आम्हाला माहिती द्या.
Sant Rampal Ji Maharaj अ, नशामुक्तीचे अभियान राबवतात. त्यानंतर दहेजमुक्त म्हणजे समाजामध्ये जे जे विविध प्रकारचे अवडंबर केले जाते त्या प्रकारे इथे कोणत्याही प्रकारचे अवडंबर केले जात नाही. इथे फक्त सतरा मिनिटामध्ये रमेणी केली जाते. त्यानंतर अ, देहदान, रक्तदान, त्यानंतर नेत्रदान शिबिर हे सर्व कार्यक्रम इथे राबवले जातात.
आपलं नाव?
साक्षी गीते.
अ, हा जो सत्संग आज झाला जिल्ह्यामध्ये, तर इथे कुठून कुठून लोक आले?
भरपूर ठिकाणी लोक येतात. नाशिक जिल्ह्याचे जेवढेही तालुके आहेत तिथून सगळं ठिकाणून लोक येतात इथे सत्संग ऐकण्यासाठी आणि खूप चांगलं वाटतं सत्संग ऐकून. अ, गुरुजी खूप म्हणजे अ, खूप भरपूर प्रश्नांची उत्तरं आपल्याला देतात, जसे की ब्रह्मा विष्णू महेश यांचे माता पिता कोण आहे, पूर्ण परमात्मा कोण आहे, आपण कोणाची भक्ती केली पाहिजे, आपला जन्म मृत्यू का होतो, सर्व अ, प्रश्नांची उत्तरं आपल्याला या सत्संगामध्ये मिळतात.
धन्यवाद.
Thank you.
तर हे होते Sant Rampal Ji Maharaj यांचे जे महिला अनुयायी आहेत त्यांचे विचार.